PikViम्यामध्ये बनावटगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना 5 वर्ष काळ्या यादीमध्ये टाकलं जाणार आहे, असा निर्णय सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आणि जे अकृषिक आहेत त्यांना याचा विमा जो आहे तो काढता येणार नाही. या संदर्भात शासनाचा मोठा निर्णय झालेला आहे. आपल्याबरोबर संचालक विनयकुमार आवटे सर आहेत. सर, काय हा सगळा निर्णय?
नाही, निर्णय तुम्ही आता जसं सांगितलं त्याप्रमाणे आपण राज्यात प्रधानमंत्री PikVimaYojana खूप मोठ्या प्रमाणात राबवतो आणि त्याच्यामध्ये जर आपण गतवर्षी वगैरे किंवा त्याच्या आधीवर्षी जर बघितलं तर अर्जदारांचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि ज्यावेळेस मग त्याच्यातले काही गैरप्रकार निदर्शनास आले की शासनाच्या जमिनीवर विमा घेणे किंवा मग त्या ठिकाणी अकृषक जमिनीवर विमा घेणे, MIDCमधल्या फॅक्टरीच्या जमिनी त्यांच्यावर विमा घेणे, मंदिर मस्जिद किंवा दुसऱ्याच्या शेतकऱ्याच्या त्याच्या संमतीविना जे आहे विमा घेणे, असे गैरप्रकार मोठ्या प्रमाणामध्ये आढळले. त्याच्यावर कार्यवाही देखील झाली आणि जवळपास एक 5,90,000पर्यंत अर्ज जे आहेत ते रद्द देखील करण्यात आले आणि शासनाची मोठ्या रकमेची बचत देखील झाली. परंतु त्यामध्ये केवळ नाममात्र 1 रुपयामध्ये विमा अर्ज होता, तर त्याच्यामुळं जो विमा काढायचा त्याचा भरलेला विमा हप्ता जप्त होतो शासन केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे, पण तो केवळ 1 रुपया असल्यामुळे त्याचं गांभीर्य जे आहे ते तितक्या प्रमाणामध्ये नव्हतं. पण त्याच्यामुळं मग याच्यात विचार झाला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे अनेक कमिटीच्या माध्यमातून याचा विचार झाल्यानंतर असं ठरलं की याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे आणि अशा प्रकारे गैरप्रकार करणारे जे आहेत ते दूर राहायला पाहिजेत. म्हणून मग शासनाने जे आहे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते, राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समिती, मग त्या समितीमध्ये हे सादर करण्यात आलं. अशा प्रकारे गैरप्रकार होतात आणि त्यांच्या कुठेतरी निर्बंध असावा म्हणून जे गैरप्रकार करतील अशा प्रकारे आढळतील तर त्यांना पीक विमा किंवा इतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये पुढील 5 वर्षाकरता जे आहे त्यांचा आधार नंबर जो आहे, आता संपूर्ण कृषी ऑनलाईन प्रणाली झाली आणि त्यात आधार बेस संपूर्ण प्रणाली आहे. एकदा तो ब्लॉक केला की तो आयडेंटिफाय करणं सोपं जातं आणि त्याच्यामुळे त्याला इतर लाभापासून देखील वंचित राहावं लागेल. हेतू त्याला वंचित करणं हा नाही आहे, हेतू हा आहे की अशा प्रकारे कोणी गैरप्रकार ते करू नये.
सर, आपण पाहिलं तर 1 रुपयात विमा आता यापुढे भेटणार नाही आहे.
पण तुम्ही चालू वर्षीचा जर विमा जर बघितला आता नव्यानं जे आहे तर त्याच्यामध्ये आपण तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर केला, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं सोयाबीन जवळपास 50 लाख हेक्टर आहे, कापूस, भात याच्यासारखी जी प्रमुख पिकं आहेत याचं जे काही पीक आपण प्रयोग आधारित आपण नुकसान भरपाई पीक विम्यात देणार आहोत त्याच्यामध्ये 50% भारांकन जे आहे ते तंत्रज्ञानाच्या आधारे उत्पादनाला असणार आहे. म्हणजे सॅटेलाईटच्या माध्यमातून आपली इस्रो जी संस्था जी आहे, आकाश संशोधन संस्था, त्यांची जी NRC आहे, नॅशनल रिमोट सेन्सिंग एजन्सी, त्याच्याबरोबर आपल्या महाराष्ट्र शासनाची एजन्सी आहे MRSAC म्हणून, Maharashtra state remote sensing agency Nagpur, यांच्या माध्यमातून आपण पीक लावणीपासून तर काढणीपर्यंत प्रत्येक अवस्थेमध्ये जे आहे त्याचे फोटोग्राफ्स घेणे, जमिनीतलं पाणी हे करणं, त्याच्या आधारे ते एक उत्पादन निर्धारित करतो की याच्यामध्ये इतकं उत्पादन येईल, त्याला 50% भारांकन देण्यात येणार आहेत. आणि जे पीक कापणी प्रयोग होतात मग महसूल विभाग, ग्रामसेवक म्हणजे ग्रामविकास विभाग आणि कृषी विभाग करतात, तर त्याची जी आकडेवारी आहे याचा संयुक्त मिलाप करून ते उत्पादन दिलं जाणार आहे. आणि त्याच्यावर हे ज्या काही कंपन्या आहेत म्हणजे ज्या पीक विम्यामध्ये काम करतात तर त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास असला, त्यांना याच्यामध्ये ही प्रणाली खूप पारदर्शक वाटली, त्याच्यामुळे त्यांनी विमा हप्ता खूप कमी केलेला आहे. तुम्ही जर बघाल तर अनेक ठिकाणी आता शेतकऱ्याला केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे 2% विमा हप्ता आहे खरीपातल्या पिकांसाठी, कापूस आणि कांद्याला 5% आहे विमा संरक्षित रकमेचा. पण जो विमा हप्ता आलेला आहे कंपन्यांनी टेंडरमध्ये कोट केलेला आहे तो 0.25 इतका कमी आहे, म्हणजे 1% पण नाही, अर्धा टक्का 1% जो आहे त्याच्यापेक्षा कमी आहे. त्याच्यामुळं नाममात्र रकमेमध्ये शेतकऱ्याला आता जो आहे म्हणजे लिटरली एक 400-500 रुपयामध्ये जो आहे एका हेक्टरचा विमा आहे, काही काही याच्यामध्ये 20-30 रुपयामध्ये एका हेक्टरचा विमा त्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे 20-30 रुपये किंवा 400-500 रुपये जे आहे ते याच्याकरता आहे की त्याला त्याचं गांभीर्य असावं, तर याच्याकरता आहे. मला वाटतं की ही फार चांगली भूमिका आहे आणि बघूया आता तशा पद्धतीने.
सर, शेतकऱ्यांना काय आव्हान करणार आहे की जे बनावटगिरी करतात किंवा शासनाची फसवणूक करतात असे शेतकरी?
खरं तर तुम्ही म्हणाल तर शेतकऱ्यांना आव्हान आणि बनावटगिरी करतात हे विरोधाभासी आहे. म्हणजे शेतकरी असा आहे की तो बनावटगिरी करणार नाही असं हे आहे, त्याच्यामुळं जो बनावटगिरी करतात त्यांना मी शेतकरी समजत नाही. आणि त्याच्यामुळं अशा प्रकारे जे बनावट अर्जदार जे आहे जे शेतकऱ्याच्या नावावर हे करतात तर तशांनी कृपया याच्यापासून अलिप्त राहावं, अन्यथा कारवाईला जे आहे तर सामोरं जावं लागेल.
नक्की एक नवीन निर्णय जो आहे तो सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. त्यामुळं एक मोठा जो गैरप्रकार आत्तापर्यंत होत आलेला आहे त्याला आळा नक्कीच बसणार आहे. Camera Sumit Bhosale sir, Sagar Saam TV, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.